नमस्कार, मी किरण रेडे, Aawaj Jamkhedcha या बातमीपत्रात आपलं स्वागत. आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चेतना सेवा संस्था येथे मधुकर आबा राळेभात यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झालंय. यावेळी सरपंच मनीषा पाटीलसह अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते.
निसर्गरम्य वातावरणामध्ये बारावी झाल्यानंतर पुढे आपल्या कुठल्या व्यावसायिक शिक्षणाकडे वळायचं आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सूर्यवंशी डॉक्टर साहेबांनी हे कॉलेज उभं केलेलं आहे. तर निश्चितच आपण आपल्या काय म्हणजे श्रमाच्या माध्यमातून निश्चितच पुढे आपणाला चांगले काही दिवस येणार आहे. मला एक विचार सांगायचं वाटतं की श्रमाचा झरा हाच खरा आपल्या जीवनाची बाग फुलवतो. तर श्रमाचे दोन प्रकार आहेत, एक शारीरिक आणि दुसरं बौद्धिक. तर शारीरिक हे सर्व कष्ट करणाऱ्याचं श्रम आलं आणि बौद्धिक हे सर्व आपलं लिखापडी. सर्व ज्याच्या हातामध्ये पेन आणि लिहू चांगल्या प प्रकारे तो ज्ञान ग्रहण करून सर्व काही क्षेत्राविषयी काही माहिती देतो, सांगतो, हेच बौद्धिक ज्ञान आलं. तर तत्पूर्वी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, जसं पहा शाळेला मुलाशिवाय शोभा येत नाही, बागेला फुलाशिवाय शोभा येत नाही, हृदयाचं स्पंदन हे हृदयापासून वेगळे करता येत नाही, चंद्राची शीतलता ही चंद्रापासून वेगळी करता येत नाही, आईची ममता ही आईपासून वेगळी करता येत नाही. तेव्हा कुठलाही कार्यक्रम असो तो अध्यक्षपदाशिवाय शोभा देत नाही. तेव्हा आजच्या या स्वातंत्र्य या दिनाचे अध्यक्ष माननीय मधुकर आबा, त्याचबरोबर हा मुरुमकर आणि सर्व मान्यवर मंडळी, एक थोडक्यात मला सांगायचं आहे की या कार्यक्रमासाठी डॉक्टर साहेबांनी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर आणि आपल्या जामखेड तालुक्याचे नेते मधुकर आबा राळेभात हे सर्वांच्या परिचयात आहेत. कोणाचीही गाराणी असो, समस्या असो.
फार्मसी, डॉक्टर साहेब फार्मसीच ना, आणि नर्सिंग या दोन्ही शाखेचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमच्या बहीणबाई सौ मनीषा पाटील, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मान्य श्री रमेशजी जरे पाटील, आमचे मित्र नगरसेवक मोहन पवार, नगरसेवक अमित जाधव, या संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर पल्लवीताई आणि या कार्यक्रमाचे ज्यांनी हा कार्यक्रम घातला असे डॉक्टर सूर्यवंशी सर, या कार्यक्रमाला मला वाटतं सर, हा या वर्षीचा पहिलाच आपला किंवा संस्थेचा या ठिकाणचा पहिलाचा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र होऊन आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्याचा वर्धापन आपण करतोय. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक महामानव माहीत आहे. आपण अनेक प्रयत्न केले आणि ही वास्तू या ठिकाणी उभी केलेली आहे. निश्चितच या वास्तूमुळं साकत परिसरात जरी असली तरी जामखेड तालुक्याच्या वैभवात वाढ झालेली एवढं निश्चित आहे. आमचं आज सुदैव असं की आज या ठिकाणी सकाळी येत असताना ढगातून आलो. ढगातून आल्यानंतर मला असं वाटायला लागलं की का आपण लोक श्रीमंत महाबळेश्वरला, पाचगणीला, लोणावळ्याला मुलं पाठवत असतात, त्यापेक्षाही सुंदर आमचं साकत आहे, त्यापेक्षाही चांगलं वातावरण या साकतमध्ये आहे. तुम्ही जागा एवढी सुंदर निवडली की महाबळेश्वर, पाचगणी आणि लोणावळ्याला मागं टाकेल असं सुंदर ठिकाण या ठिकाणी तुम्ही ही वास्तू उभी केली. आणि संस्थेचे अध्यक्षही डॉक्टर आहेत आणि सचिवही डॉक्टर आहेत, त्यामुळं संस्था ही चांगल्या पद्धतीने चालणार हे निश्चित आहे आणि ती चालली पाहिजे. त्यातून शहराला, गावाला, या विभागाला एक प्रकारचं वैभव निर्माण होत असतं आणि ते वैभव निर्माण करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच चेतना सेवा संस्था लातूरची जरी असली तरी काही दिवसांनी ती जामखेडची म्हणून ओळखली जाईल आणि जामखेडकर म्हणून तुमची एक चांगली ओळख या परिसरात राहील. आता या स्वातंत्र्य दिनी आपण स्वातंत्र्याच्या सर मूल्य हे त्यांना थोडं राहत नाही. दोन्ही पद्धतीने महिलांनी या ठिकाणी सहभाग फार चांगल्या प्रकारे दिलेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाही संस्थेने महिला ठेवून त्यांचा गौरव केलेला आहे. प्रथम नागरिक या नात्याने त्यांनी आपल्या शाळेसाठी, आपल्या कॉलेजसाठी, संस्थेसाठी जी जी मदत लागेल ते दिलेले देत राहतील की ज्याच्यामुळं.
त्याला म्हणजे उपस्थिती राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य मधुकर आबा राळेभात सर व आमच्या नेहमीच सानिध्यात असलेल्या सरपंच, साकतच्या सरपंच सौ मनीषाताई पाटील यांचे यांचे मी आभार मानते. तसंच मधुकर आबा राळेभात सर हे आपल्या जामखेडमध्ये नव्हे तर पूर्ण नगर जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. त्यांचे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन राहते व त्यांनी आज मनीषाताईंना संधी देऊन ध्वजारोहणाची खरंच म्हणजे स्त्रियांना प्रथम हे दिला, मान दिला, त्याबद्दल मी त्यांचं खरंच आभार मानते व त्यांचं कौतुक करते की त्यांनी ही संकल्पना म्हणजे त्या ऐन टाय ऐन टायमाला सांगितली. तसंच इथे उपस्थित असलेले मंचावर उपस्थित असलेले अमित जाधव सर, रमेश दरे काका ज्यांचे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन असते, मोहन पवार सर व अभि मुरुमकर दादा आणि सर्वात महत्त्वाचे चिंचकर सर यांनी सर्वांनी उपस्थित राहिले व कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. Thank you so much. आणि तसेच सकाळपासून आमचा सर्व स्टाफ सहापासून असलेला सर्व जी एन एमचे प्राचार्य, फार्मसीचे प्राचार्य आडे सर, संदीप चव्हाण सर, गीते मॅडम यांनी पण सकाळपासून व आमचा सर्व स्टाफ आणि स्टुडंट यांनी सकाळपासून जी कार्यक्रमासाठी मेहनत घेतली त्यांचे सर्वांचे आभार मानते व दोन शब्द संपवते.